आडगाव पोलीस स्टेशन, नाशिक शहर, अमृतधाम, पंचवटी, नाशिक परिसरामध्ये सिनेस्टाईल वाहनाचा पाठलाग करत 28 किलो गांजासह 15 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. आडगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 7 जानेवारी रोजी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास 9वा मैल येथे आडगाव CR mobile अंमलदार बाळकृष्ण पवार, गांगुर्डे भाऊराव हे स्टॉप अँड सर्चची कारवाई करत होते. यावेळी लाल रंगाची मारुती स्टॉप अँड सर्चच्या कारवाईला न जुमानता सरळ भरधाव वेगात पुढे निघून गेली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गांगुर्डे भाऊराव यांनी मदतीची मागणी केली. नियंत्रण कक्षात कर्तव्यात असणाऱ्या RTPC Sugandha Navale यांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल देऊन मदतीसाठी पाठवलं. नियंत्रण कक्षातील महिला पोलीस अंमलदार सुगंधा नवले यांनी कॉल दिला. त्यानुसार Adgaon DB mobile, Adgaon Peter mobile, Mhasrul police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, तपासणी पथकाचे निरीक्षक Yuvraj Patki, Mumbai Naka DB mobile, Bhadrakali Peter mobile, Panchavati DB mobile आणि रात्री गस्तीवरील सहाय्यक आयुक्त नितीन जाधव यांच्यासह 8 वाहनांनी संशयित कारचा सिनेस्टाईल पाठलाग केला. विशेष म्हणजे हा पाठलाग रात्रीची वाहतूक तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात येत होता. दरम्यान पाठलाग करणाऱ्या पोलीस वाहनांची प्राथमिकता ही सदर संशयित वाहनाला निर्मनुष्य वस्तीकडे घेऊन जाणं व त्या ठिकाणी त्या वाहनाला आणि चालकाला ताब्यात घेणं ही होती. त्यानुसार सर्व पोलीस वाहनांनी आपापसात समन्वय ठेवून सदर वाहन निर्मनुष्य वस्तीकडे जाण्यास भाग पाडून कोणत्याही सामान्य नागरिकाला तसेच वाहतुकीला अडथळा होऊ न देता यशस्वीरित्या ताब्यात घेतले. याबाबतची अधिक माहिती कर्तव्यावर असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिली.
काल दिनांक 7 जानेवारी रोजी रात्रगस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्यावर होतो. आम्हाला पर्यवेक्षण 1 म्हणून कर्तव्य होतं. साधारण रात्रीचे 2-2:30च्या दरम्यान अडगाव पोलीस स्टेशनचे CR मोबाईलवरतील कर्मचारी भाऊराव गांगुर्डे यांचा कॉल आला की ते एका संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत, परंतु ते वाहन थांबत नाही आहे. सदरची माहिती मिळताच आम्हीसुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला. सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या वाहनामध्ये 5 इसम होते. त्यापैकी 4 इसम पळून गेले, एक इसम आम्ही ताब्यात घेतला. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य <clears throat> माल <clears throat> मिळून आला. सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन अडगाव पोलीस स्टेशन याच्या ताब्यात दिलेला आहे.
आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो. आम्हाला आडगाव CR मोबाईलचा कॉल झाला. CR मोबाईलचा कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण CRच्या मदतीला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर दत्त मंदिर आहे त्याच्यासमोर गाडी ती पकडली आणि ती शेरू चहावाले त्याच्या शेजारी समोर शेरू चहा.
मी पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी, माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर, आम्ही आडगाव DB मोबाईलमध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो. दरम्यान आडगाव CR मोबाईलने एक कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने येत आहेत. मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉईंटवर आलो, जत्रा हॉटेल पॉईंटवर आलो आणि एक 2-3 सेकंदामध्ये एक लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला. लगेच गांगुर्डेने पुन्हा एक कॉल दिला की हीच ती गाडी आहे. मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन, मेक, गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं. मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ॲड झाल्या. कंट्रोल त्याला पुढील आदेश देत राहिले.
आम्ही पेट्रोलिंगला लाकलगावला निलेश व गौरव पेट्रोल पंप चेक करत होतो. त्या ठिकाणी आम्हाला CR मोबाईलचा कॉल झाला एक संशयित वाहनाबद्दल. आम्ही तात्काळ पेट्रोल पंपावरून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिराजवळ गाडी पकडली व तिथे आमचं थांबलो.
आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये CR मोबाईलमध्ये मी आणि पोलीस कॉन्स्टेबल 110 पवार असे रात्रगस्त करत असताना 9 मैल येथे पोचलो. तेथे एक संशयित वाहन दिसले. पवार यांनी मला ती सदर गाडीच्या बाबत सांगितले. ती गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलीस स्टेशन मुंबईच्या दिशेने पळू लागली. त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी DB mobile यांना कळविले. नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलीस स्टेशनच्या सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळविले. तरी सदरचे वाहन हे द्वारका येथून परत रिटर्न टर्न मारून आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत रस्त्याचं काम चालू होते, तिथे डेड पॉईंटला ती थांबली. त्यातले 4 लोक पळून गेले, एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे.
मी WPC Sugandha Navale नियंत्रण कक्ष इथं नेमणुकीस असून रात्री चॅनल नंबर 3च्या ड्युटीकरता कर्तव्यावर हजर होते. हजर असताना त्या दरम्यान 2च्या दरम्यान आडगाव CR mobile यांना एक संशयित वाहन आढळून आले. त्या वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांना इतर मोबाईल्स, इतर वाहनांची मदतीची आवश्यकता होती. आपण त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांचा व्हिडिओ तयार, त्या वाहनाचा व्हिडिओ तयार करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण 2:30 ते 2:45च्या दरम्यान डिटेक्ट करण्यात आले. आडगाव येथे श्री चक्रधर स्वामी मंदिर या ठिकाणी डिटेक्ट करण्यात आले ते.
रात्री 2:30 ते 3 दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टर्न मारत असताना एक कार संशयितरित्या थांबली होती. आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत असताना ती संशयितरित्या निघाली. तेव्हा मी पोलीस हवालदार 159 गांगुडे दादा यांना सांगितले की संशयितरित्या गाडी तिथून निघालेली आहे. त्याच्यावरून गांगुर्डे दादा यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती गाडी थांबली नाही. त्याच्यावरून गांगुर्डे दादांनी कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्या गाडीचा.
नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून गुन्हे प्रतिबंध करण्यासाठी स्टॉप अँड सर्च हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलाय. त्याद्वारे रस्त्यावर वाहने थांबवून अचानक तपासणी केली जाते. या तपासणीतूनच हा चित्तथरारक समोर आलाय. यामध्ये 28 किलो गांजासह 15 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपी ताब्यात घेण्यात आलाय. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.